या मंडळी या, माझी यूट्यूब फॅमिली या, माझा व्हिडिओ पाहिला. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की सेकंड पार्ट काढणार आहे मी, आणि मी आज सेकंड पार्ट म्हणजे पार्ट 2. कालचा जो मी सांगितला, मी पैसे वाटले, हे वाटले, नाचले, तेचले वगैरे वगैरे वगैरे. आणि आता खरं काय ते तुम्हाला मी सांगणार आहे, तर तुम्ही बघा. खरं कधी सांगाल मला माहीत नाही, मी स्टार्टिंगला सांगेल, मध्ये सांगेल की शेवट सांगेल, पण तुम्ही बघणार आहात. ओ शेट तुम्ही नादच केलाय ते, ओ शेट इथं तिथं तुमची चर्चा हो झाली, नावात तुमच्या लम्हो आलाय. ओ शेट तुम्ही नादच केलाय ते, ओ शेट तुम्ही नादच केलाय ते, ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट. मी निवडणुकीला थांबले होते, पण नाही निवडून आले मी, म्हणून तुमच्या डान्समध्ये मी नाचायला, म्हणून मी तुमच्या मिरवणुकीमध्ये नाचायला आले. ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट. अशी नाचले, अशी नाचले, अशी नाचले, अशी नाचले, ह्याच्यापेक्षा जवळ बघायचं आहे माझा डान्स. बापरे बापरे, माझा डान्स बघून ना तुम्ही जरा सावरून बघा, जमीन हालायला लागली. ओ शी तुम्ही नादच केलाय थेट, ओ शी तुम्ही नादच केलाय थेट. हे गाणं संपलं ही. आणि मग मी काय नाचायला लागले, नाचायला लागले, नाचून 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 नाचून. मी एकटी थोडी नाचते, माझ्या मैत्रिणींना आणायला गेली. रात्री 1 वाजता माझ्या मैत्रिणींना आणायला गेली. अगं चला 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 चला, दार ठोकते त्यांचं जाऊन. अगं उठ ना, उठ ना, आपल्याला मिरवणुकीला जायचं आहे, निवडून आलेत आपले साहेब. ओ शी तुम्ही नादच केलं थेट, ओ शी तुम्ही नादच केलं थेट. अगं उठ ना, चल ना, आपल्याला मिरवणुकीला जायचं आहे, गुलाल खेळू, मस्त डान्स करू. अशा 4 मैत्रिणींना उठ अशी दार ठोकले, अगं उठ ना, उठ ना. थोडे दाजी आले बाहेर, काय हो, काय म्हणताय, किती वाजले, कशाला आलात तुम्ही? अहो दाजी, मला वहिनीला ताईला बोलवायचं. ताईला कशाला? मिरवणुकीला जायचं. अहो किती वाजले, तुम्ही आत्ता मिरवणुकीला चाललात? डोळे बंद, माझे डोळे बंद. आणि मी गेली माझ्या मैत्रिणीला उठवायला, आणि ती दाजी माझ्यावर एवढीच चिडले, एवढीच चिडले. म्हणले ताई तुम्ही काय करताय? म्हणले नाही दाजी, मला माझ्या मैत्रिणीला घेऊन जायचे, मला माझ्या मैत्रिणी डान्स करायचा आहे. ओशी तुम्ही नादच केलंय थेट, ओशी तुम्ही नादच केलंय थेट, ओशी तुम्ही नादच केलंय थेट.
<laughs> मी निवडणुकीला थांबले होते आणि मी अशी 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 घसरून पडले. आता ते दुःख मला विसरायचंय ओ दाजी, असं मी त्यांना म्हटलं. दाजी, मला ते दुःख विसरायचं आहे म्हणून मी माझ्या मैत्रिणीला घेऊन आमच्या समोरच्या पार्टीत डान्स करायला चाललेलो आहे. वहिनी, आता तुम्ही घरी जा. ताई, तुम्ही आता घरी जा. एकतर तुम्ही ह्यांना 10 दिवस इतकं नाचवलंय, इतक्या फिरलात, ते आत्ता कुठं आरामाला बसल्यात, परत तुम्ही रात्रीचे 1 वाजता उठवायला आलात. नाही दाजी, मला ताईला घेऊन नाचायला जायचंय, मी एकटी नाही नाचत, आमच्या मैत्रिणी आहेत. ठीक आहे ठीक आहे, विचारतो. होशी तुम्ही नादच केलंय ते, होशी तुम्ही नादच केलंय ते, होशी तुम्ही नादच केलंय ते. काय झालं भाऊजी, आली का? नाही हो, उठत नाही ती, नाही उठत. आता मला वाटते दुसऱ्या मैत्रिणी, मी गेले दुसऱ्या मैत्रिणीकडं, तिथंसुद्धा अशीच माझी फजिती झाली आणि मग मी एकटीच फक्त नाचायला गेले. मला माझं दुःख सावरायचं होतं आणि मी हे दुःख असं सावरलं, असं सावरलं. पण हे सगळं कुठं? स्वप्नामध्ये. स्वप्नामध्ये अशी नाचले, अशी नाचले, अशी नाचले, अशी नाचले, उड्या मारू मारू नाचले, उड्या मारू मारू नाचले, उड्या मारू मारू नाचले. खाली झोपलाय माझा नवरा, माझी मुलं त्यांच्या अंगावर बदा बदा नाचले, बदा बदा. हे दोघं तिघं उठले, मला असं झोडपलं, असं झोडपलं, असं झोडपलं की सांग सगळं स्वप्नात. मग ते काय झालं तुला, अशी का नाचतीयस? अहो म्हटलं, मी निवडणुकीला थांबले होते, मी निवडणुकीला थांबले होते, लय पैसे होते माझ्याकडे, सगळे पैसे पैसे वाटले मी, सगळ्यांना जेवायला दिलं, अशी मजा केली, तशी मजा केली, तशी मजा केली, खूप एन्जॉय केला. आणि मी अशी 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 पडले. कुठे पडली तू? कुठं नाही हो, मी निवडणुकीला थांबले होते, घसरून पडले. तू कधी थांबली होती? अहो स्वप्नामध्ये. आत्ता मला स्वप्न पडलं, हे सगळं माझं स्वप्नात घडलं, स्वप्नामध्ये मी पडले. <laughs> सहन होत नाही, सहन होत नाही आहे म्हणून मी समोरच्या पार्टीत डान्स करायला गेली आहे. अगं तू डान्स कुठं करतेस माहिती आहे का तुला? तुझ्या पोराच्या अंगावरती नाचायला लागली तू. बावळी झाली ग तू, बावळी. हो, मी पार्टीमध्ये नाचते. अगं तू बघ ना, मागं फिरून आतर नाही खाली, इथं ओदडी टाकली आहेस, चादर सतरंजी टाकलीस, त्याच्यावर तू नाचायला लागली. नाही, तू पार्टीत नाही नाचत, तू घरात धिंगाणा करतेस. अख्खी ती उशी फाडून टाकलीस, अख्खी ती चादर फाडून टाकलीस नाचण्याच्या नादात. <laughs> हे होतं स्वप्न माझं. स्वप्नात मी एवढा धिंगाणा केला, अख्खे पैसे वाटले, अख्खे जेवायला लोकांना दिलं, मैत्रिणी संग एन्जॉय केला. अशी माझी निवडणुकीची अख्ख्या पार्टीमध्ये मी फिरायची ना, तेच माझ्या स्वप्नात दिसायचं. आणि हे माझं स्वप्न मी 10 दिवसाचं स्वप्न अवघ्या 1 तासाच्या स्वप्नामध्ये रात्रीच्या एवढा धिंगाणा घातला, या घरात एवढा धिंगाणा घातला आणि मी एन्जॉय केला. माझ्या दुःखाला मी असं विसरून गेले, असं विसरून गेले. आणि भविष्यात मी जरी अशी निवडणुकीला थांबले तर मी तेव्हा निवडून येणार, कारण मी तेव्हा मनापासून काम केलेलं. हे काय हो स्वप्न होतं, द्या सोडून एन्जॉय केला, फुल टू एन्जॉय केला, फुल टू एन्जॉय केला. आणि मग मी काही नाही जिंकले म्हणून काय झालं, समोरचा माझा दादा तरी जिंकून आला आहे आणि त्याच्यामध्ये मी एन्जॉय केला आणि मजा केली आणि सगळं दुःख विसरून गेले. आणि आता मी 5 वर्षाची वाट बघणार आणि 5 वर्षामध्ये मी निवडणुकीला थांबणार, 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 थांबणार. ओ शेट तुम्ही नादच केली थेट, ओ शेट, ओ ते तुम्ही नादच की. माझी यूट्यूब फॅमिलीला माझा व्हिडिओ आवडला की नाही ताई? तुम्हाला कळलं का? हे सगळं स्वप्नात होतं, स्वप्न स्वप्न स्वप्न. पण मी यूट्यूबवर आहे आणि यूट्यूबवर तुम्ही मला निवडून देणार आहात. हे स्वप्न नाही, हे सत्य परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती, सत्य परिस्थिती, सत्य परिस्थिती. बघा माझा चेहरा सगळा असा सुजला आहे. सगळ्यांनी मला मारलं, माझ्या मिस्टरांनी. म्हणजे पोरांच्या अंगावर नाचती, पोरांच्या अंगावर नाचती, पोरांच्या अंगावर नाचले मी. लई नाचले, लई नाचले. पूर्ण व्हिडिओ नाही दाखवला, लई उड्या मारल्या, पण एन्जॉय केला, एन्जॉय केला. दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या आनंदात सामील व्हायला मी शिकले. ह्याच्यासारखं सुख म्हणजे काय, सुख म्हणजे काय? काहीच नाही, काहीच नाही. इथं लिहिलं नव्हतं ते स्वप्नामध्ये, पण रिअल लिहिले. रिअलमध्ये लिहिलेलं आहे, तू खूप खूप पुढे जाणार आहेस, खूप खूप पुढे, पुढे इकडे नव्हे, इकडे इकडे, अशी पुढे, अशी पुढे, अशी पुढे जाणार आहेस की माझी यूट्यूब फॅमिली, हाय ताई हाय, आमची ताई जिंदाबाद, आमची ताई जिंदाबाद, आमची ताई जिंदाबाद, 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 आमची ताई जिंदाबाद असे म्हणणार आहे माझी YouTube family. I love you my YouTube family. कसं होतं माझं स्वप्न, पण मला ना खूप आनंद झाला आहे. मी त्या दादांच्या समोरच्या पार्टीमध्ये इतकं डान्स केला ना की मला वाटलंच नाही की मी निवडणुकीला थांबले होते. त्याच्यामुळं माझ्या अंगावरचं आणि माझ्या डोक्यातलं जे काही किडे वळवळ वळवळ करत होते ना, मी जिंकलो नाही, जिंकलो नाही, ते सगळे किडे असे भसा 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 असे निघून गेले हवेत. एकसुद्धा जवळ थांबलेला नाही. त्याच्यामुळं माझी एनर्जी प्लस झाली आणि आता मी काही आजारी पडत नाही, मी काही दवाखान्यात जात नाही. त्याच्यामुळं फक्त एन्जॉय करणार. YouTube family, I love you. हा माझा व्हिडिओ तुम्ही 100% बघा, फुल एन्जॉय करता. तुम्हाला घरात टेन्शन आहे, खूप टेन्शन आहे, खूप काम करताय, स्ट्रेस आला आहे ह्या कामाचा, त्या कामाचा, त्या कामाचा, बघा ना माझा व्हिडिओ, एन्जॉय करा, असं नाचायला शिका, full to enjoy. I love you my family.